नमस्कार. प्रियाचा खोटेपणा सर्वांसमोर आल्यामुळे प्रिया खूपच चुकीचं वागत असते. तिच्या सगळं काही अंगाशी आलं असं तिला नक्कीच वाटत असतं. पण आता तर पुरे. आता काही झालं तरी प्रियाला काहीही समजवण्यात अर्थ नसतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, प्रिया शांत हो. तू कितीही काही केलंस तरीसुद्धा तू आता शांतच बसायचं. उगाच मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. प्रिया, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझं सत्य सर्वांसमोर आलंय, म्हणून तर तू सर्व कांगावा करतेस. पण प्लीज हे सर्व थांबव, कारण मुळात मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, सायली न बोलून शाणी आहेस तू, मला काही कळत नाही का? सायली, मला सर्व काही समजतं. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला सायली मोठ्याने बोलते, पुरे, काय चाललंय तुमचं? खरं तर मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला लगेच सायली बोलते, त्रास होत असेल ना तर तुझ्याजवळ ठेव, पण आता एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, तुझं सर्व सत्य सर्वांच्या समोर आहे, त्याचमुळे तू बावचळलेस. पण आता प्लीज शांत राहा. कितीही काही केलंस तरीसुद्धा तू आता स्वतःला थांबवू शकत नाहीस आणि कितीही काही झालं ना तरीसुद्धा प्रिया तू आता गेलीस. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, बस झाला सायली, बस झालं. प्रत्येक वेळेला येता जाता माझ्या बायकोचा अपमान करायची गरजच नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अच्छा, तुझ्या बायकोला मान देण्यासारखं ती वागते का? अश्विन, कुठेतरी उगाच बाजू घेऊ नकोस, बाजू तिथेच घे जिथे ती योग्य असेल. तेव्हा अश्विन बोलतो, पुरे झालं, मला तर आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही, जे काही आहे ते सर्वांसमोर आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रतापराव बोलतात, सायली तू जरा शांत बसशील का? कारण मी तुझ्याकडूनच अपेक्षा करू शकतो. तन्वीला जसं पाहिजे तसंच ती वागणार आणि तन्वीचं वागणं कधीच बदलणार नाही. मुळात तन्वीचं वागणं कसं बदलायचं तेच मला कळत नाही. पण आता मात्र खूप झालं. काही झालं तरी तन्वी तुझं वागणं बदललं पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेव, तू किल्लेदारांची मुलगी नाही आहेस तर सुभेदारांची सून आहेस आता. रविराज आणि प्रतिमा तुझं सगळं वागणं सहन करत असतील, पण इकडे मात्र तुझं सगळं वागणं सहन केलं जाणार नाही म्हणजे नाही.
त्यामुळे प्लीज तू स्वतःला सावर, कारण तुझ्या या वागण्याचा आता सगळेजण विचार करायला लागलेत. सगळ्यांना असंच वाटायला लागलंय तन्वी की तू खोटारडी आहेस. तेव्हा लगेच तन्वी बोलते, प्लीज बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा, मी असं काहीच केलेलं नाही. आई निदान तुम्ही तरी काहीतरी बोला. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, काय बोलू मी, सांग ना काय बोलू मी? खरं सांगायचं तर बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही तन्वी. मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही तन्वी. मला असं वाटतं की पुरे आता, आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही तन्वी. रोजच्या रोज तुझ्या नवीन नवीन संकटांना आम्हाला सामोरं जावं लागतंय. रोजच्या रोज तुझी नवीन नवीन रूपं आमच्यासमोर येत आहेत. प्रत्येक वेळेला आम्ही सायलीला दोष देतो, पण आता नाही. आता आम्हाला सायलीला दोष द्यायची गरजच नाही, कारण मुळात सगळ्या गोष्टी खूपच वेगळ्या आहेत हे मला कळून चुकलंय. तेव्हा मात्र अर्जुन प्रियाला बोलतो, प्रिया कितीही नाटकं कर, काही कर, तरीसुद्धा मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. त्यामुळे प्लीज सगळ्या गोष्टी सोडूनच द्या आणि आता काही झालं तरीसुद्धा मला सगळ्याचा विचार करावाच लागणार. तेव्हा लगेच मोठ्यानी तन्वी बोलते, बाबा प्लीज असं नका ना करू, माझ्या चुकीची एवढी मोठी शिक्षा मला नका ना देऊ. तेव्हा लगेच रविराज बोलतात, काय आहे ना तन्वी, तू कितीही नाटकं केलीस, काहीही केलीस तरीसुद्धा आता तुझ्यावरती कोणाचाच विश्वास राहिला नाही. तेव्हा मात्र तन्वी मोठ्यानी बोलते, बाबा तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, काय करतोय म्हणजे, सगळ्यांची माफी मागायला आलोय. खरं सांगायचं तर मला आता इच्छाच राहिली नाही, मुळात कोणाशी बोलावंसंच मला वाटत नाही. आता सगळं काही समाप्त झालंय आणि लवकरात लवकर सगळं काही संपलेलंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच हादरलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, पुरे, आता सगळंच संपलं. काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा रविराज खूपच चिडलेले असतात आणि ते मोठ्यानी ओरडत असतात. त्यावेळेला तन्वी बोलते, पुरे बाबा, तुमच्यावरती माझा विश्वास होता पण तुम्ही मात्र विश्वासघात केलात. खरं सांगायचं तर बाबा मला तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नाही.
पण तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि मला खरं तर तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा रविराज खूपच चिडतात आणि तिथून निघून जात असतात. तेव्हा प्रतापराव मोठ्याने बोलतात, रविराज शांत राहा. खरं सांगायचं तर तू जरा गप्प बसशील का? तन्वी, तू जरा गप्पच बस. अगं का स्वतःच्या वडिलांना त्रास देतेस? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, काय आहे ना प्रताप, तिच्याकडून कसलीच अपेक्षा करण्यात अर्थच नाही. मुळात ती मुलगी खूपच विचित्र आहे हे मला कळून चुकलंय आणि मला तिच्याशी आता बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तिचा विचार करायचा आणि तिच्या बाजूने गप्प राहायचं, पण आता मात्र पुरे. आता काही झालं तरीसुद्धा मला तिच्या बाजूने गप्प राहायचंच नाही. आता लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. अश्विन, तू नीट विचार कर, या मुलीसोबत तुला संसार करायचा आहे का? तेव्हा अश्विन बोलतो, रविराज काका, अरे काय बोलतोयस तू? अरे तन्वी चुकली मला मान्य आहे, पण प्लीज प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, विचार करायची वेळ माझ्यावरती नाही तुझ्यावरती आहे. खरं सांगायचं तर तू विचार केला पाहिजेस, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं झालंय. तेव्हा मात्र रविराज अश्विनवरती खूपच चिडलेले असतात आणि अश्विनला म्हणत असतात, अश्विन खरं तर तू नीट विचार करायला पाहिजेस, कारण या मुलीसोबत जर का संसार करत बसलीस तर मात्र तुझं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त होईल आणि काही झालं तरीसुद्धा तुला असा काही धक्का बसेल की बस. लवकरात लवकर विचार कर, नाहीतर सगळंच उद्ध्वस्त होईल. तेव्हा मात्र अश्विन घाबरलेला असतो, त्याला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे आणि लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि अश्विन तिथून निघून जातो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज अश्विनला समजावू शकतील का की खरोखर तन्वीसोबत संसार करणं म्हणजेच धोक्याचं आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.